नमस्कार. तर आज मी बनवली होती शेपूच्या भाजीची वाफेवरची फळं. शेपूची भाजी तर वेगवेगळ्या पद्धतीने नेहमीच बनवतो, पण ही अशी वाफेवरची फळंसुद्धा छान होतात खूप. ही फळं तुम्ही कढीबरोबर किंवा डाळीबरोबर खाऊ शकता. तर चला बघूया शेपूच्या भाजीची वाफेवरची फळं बनवण्यासाठी काय साहित्य घेतलं. तर इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हळद घातली अर्धा छोटा चमचा, चवीनुसार मीठ घातलं. त्याच्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि आलं हे एकत्र बारीक वाटून घेतलं होतं. 1 ते 1.5 चमचा ती पेस्ट घातली. अर्धा छोटा चमचा ओवा घातला आणि शेपूची भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली होती. तर शेपूची भाजी अर्धी जुडी याच्यात घातलेली आहे आणि आता हाताने मिक्स करून घ्यायचं एकदा आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्ट भिजवायचं आहे. पाणी थोडं थोडंच घालायचं कारण पीठ घट्ट भिजवायचं आहे. पीठ पातळ भिजवलं तर शेपूची वाफेवरची फळं एकमेकांना चिटकतात, त्याच्यामुळं मग पीठ घट्ट भिजवायचं. तर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ चांगलं घट्ट भिजवून घेणार आहे. आणि पीठ भिजवून झाल्यानंतर 10-15 मिनिटं झाकून ठेवून द्यायचं, म्हणजे चांगलं मऊ होतं ते. बघा, हे पीठ साधारण असं घट्ट असायला हवं. आता हे मळून झाले, 10-15 मिनिटं झाकून याच्यावर साईडला ठेवून देणार आहे. एक 10 मिनिटानंतर गॅसवरती एक मोठं पातेलं ठेवले, कढईमध्ये सुद्धा ठेवू शकता तुम्ही पाणी. तर याच्यात पाणी ठेवलेलं आहे 2 ग्लास आणि चिंच घातली थोडीशी. चिंच याच्यासाठी की पातेलं खराब नाही होणार. तर आता या पातेल्यावर एक गाळणी ठेवली आहे स्टीलची, त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता त्या गाळणीवर झाकण ठेवून पाणी उकळू द्यायचं आहे. आता 10-15 मिनिट झालेली आहे, पीठ पुन्हा एकदा छान मऊ करून घेतलं आणि आता एक पिठाचा छोटा गोळा घेऊन लाटून घ्यायचा आहे. पुरी लाटतो त्याप्रमाणे हे लाटून घ्यायचं आहे.
पीठ लावून लाटायचं नाही, तेल लावून लाटायचं. आता याला पूर्ण वरच्या साईडने तेल लावून घ्यायचं आणि एक फोल्ड करायचा, पुन्हा तेल लावायचं आणि पुन्हा एक फोल्ड करायचा. म्हणजे चपाती बनवतो आपण 3 पदरी त्याप्रमाणे हे करायचं आहे. बघा अशा पद्धतीने करायचं आहे. तेल लावल्यामुळं त्याचे जे लेयर आहेत ते एकमेकांना चिटकत नाहीत आणि वरच्या साईडला खूप प्रेस करायचं नाही, नाहीतर मग त्याची लेयर चिटकतात. तर अगदी हलक्या हाताने फोल्ड करायचं आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे फळंसुद्धा बनवून घेणार आहे. तेल छान लावायचं म्हणजे ते जेव्हा वाफवून घेणार आहे तेव्हा चिटकणार नाही. तर आता सगळी शेपूची फळं बनवून झालीत आणि पाणीसुद्धा गरम झाले, चांगलं वाफ निघतीये. तर आता ही बनवलेली शेपूची फळं गाळणीवरती ठेवायची आणि झाकण ठेवायचं वरून आणि 10 ते 12 मिनिटं फळं छान वाफवून घ्यायची आहेत. शेपूच्या भाजीचे मुटकेसुद्धा बनवतात, खूप छान होतात शेपूच्या भाजीचे मुटकेसुद्धा. तर आता याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि 10 ते 12 मिनिटं फळं छान वाफवून घ्यायची. 10 ते 12 मिनिट झालेली आहेत जवळपास. आता बघूया फळं झालेली आहेत की नाही. तर बघा रंगसुद्धा बदललेला आहे फळांचा आणि आता ही गाळणीला चिटकलेली सुद्धा नाही आहेत, म्हणजे ओळखायचं की झालेले आहेत. दुसऱ्या पद्धतीने म्हणजे सगळ्या लेअर अशा मोकळ्या होतात, जेव्हा फळं छान वाफ बसते त्यांना तेव्हा लेअर मोकळ्या होतात, तेव्हा ओळखायचं की फळं तयार झालेली आहेत. बघा तर बाकीची फळंसुद्धा अशा पद्धतीनेच बनवून घेतलेली आहेत आणि त्याच्याबरोबर फिकी डाळ बनवली होती, कारण की फळांमध्ये हिरवी मिरची, आलं लसूण ठेचा टाकला होता म्हणून फिकी डाळ बनवली. याच्यावर सोबत तुम्ही कढीसुद्धा बनवू शकता, कढीसोबतसुद्धा खूप मस्त लागतात. तर शेपूची भाजी नेहमीच बनवतो. तर अशा पद्धतीने शेपूची वाफेवरची फळं एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.